Sai Chaitanya paramedical college लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। EMLT, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है। हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby city scan के ऊपर, Mochi corner, camp road, Malegaon.
Malegaon तालुक्यातील चिंचवे इथं भीषण पाणी टंचाई निर्माण झाली. गाव परिसरात पाणी उपलब्ध असूनही केवळ ग्रामपंचायतीच्या नियोजनाअभावी पाण्यासाठी वनवन भटकंती करण्याची वेळ ग्रामस्थांवर आली. त्यामुळे संतप्त झालेल्या महिलांसह ग्रामस्थांनी आज मालेगाव पंचायत समितीवर HANDA MORCHA काढून ग्रामपंचायत आणि पंचायत समितीच्या कामाविषयी नाराजी व्यक्त केली. यावेळी संबंधित अधिकाऱ्यांनी मोर्चेकऱ्यांशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यात यश आलं नाही. जोपर्यंत गावात पाणी पुरवठा होत नाही तोपर्यंत ग्रामस्थ आंदोलनावर ठाम आहेत. गेल्या वर्षी झालेल्या अत्यल्प पावसामुळे यंदा संपूर्ण जिल्हाभर दुष्काळाचं सावट पसरलं. दरम्यान मालेगाव तालुक्यातील चिंचवे इथं गेल्या 3 ते 4 महिन्यांपासून पाणी पुरवठा योजना बंद पडली. या ठिकाणी नव्यानं टाकण्यात आलेल्या जलवाहिनीमुळे घरोघरी नळ जोडणी देण्यात आली. मात्र या पाणीपुरवठा योजनेतून अद्याप पाणीच येत नसल्यामुळे ग्रामस्थांना पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. इथल्या ग्रामपंचायतीच्या गलथान कारभारामुळेच पाणी वितरणाचं घोडं अडलं असल्याचा आरोप संतप्त महिलांनी या ठिकाणी केला.
ग्रामपंचायत या भ्रष्ट ग्रामपंचायतीचा निषेध असो, या भ्रष्ट ग्रामपंचायतीचा निषेध असो.
अगोदरपासून ग्रामपंचायतीनं नियोजनबद्ध कामकाज केलं असतं तर गावाला आज दुष्काळाला सामोरं जावं लागलं नसतं, अशी प्रतिक्रिया इथल्या महिलांनी व्यक्त केली आहे. दरम्यान गावात तात्काळ पाणी पुरवठा करण्यात यावा अशी मागणी करीत ग्रामस्थ आंदोलनावर ठाम आहेत.
अहो, नेमकं काय प्रश्न आहे, तुम्ही इथं आंदोलन करताय?
आम्ही एवढा भयानक दुष्काळ असताना आमच्याकडं पाणी उपलब्ध आहे, पण ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षामुळे विहिरीचं पाणी उपसलं जात नाही, विहिरीचा गाळ काढला जात नाही. जोपर्यंत गाळ काढत नाही, जोपर्यंत गावात पाणी येत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठू शकत नाही. हे आम्ही पंचायत समितीमध्ये उपोषणाला बसलेलो आहे.
यासाठी तुम्ही ग्रामपंचायतीकडे, प्रशासनाकडे काय काय
बरेच वेळा सांगितलं त्यांना की गाव बोलवा, तुम्ही विहिरीचं काम करा, आपल्या गावाला भगवंताने पाणी भरपूर दिलेलं आहे, फक्त गाळ काढा, तुम्ही 10 फूट विहीर कोरा, सगळ्या तिन्ही टाक्या पाण्याच्या फुल होतील. पण ग्रामपंचायत याच्या बाबतीत अजिबात दखल घेत नाही.
प्रशासनाकडे, बीडीओकडे, तहसीलदारांकडे
आम्ही आतापर्यंत काय ते सांगता, आम्ही बीडीओकडे दिले, प्रस्ताव दिला आहे, टँकर मागणी केलेली आहे, पण इथं प्रत्यक्षात टँकरवाल्यांना आम्ही अधिकारी भेटले, आमच्याकडे प्रस्ताव झालेला नाही म्हणे अजून चिंचव्याचा.
बरं. काय आता
ग्रामपंचायतीचं दुर्लक्ष आहे याच्यात.
काय पुढची भूमिका आहे?
पुढची भूमिका, आम्ही आमच्या गावामध्ये विहिरीचं काम केल्याशिवाय पाणी गावात सुटत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणाला इथं बसणार आहे. शासनाने टँकर तयार आहे ते द्यायला, पण यांची मागणीच नाही ना, यांचं गावाकडे लक्ष नाही. पाणी असून भुके मरून राहिले. आदिवासी महिला दिवसभर काम करता, काम करून रात्रभर आपसांवरती पाणीवर बसतात.
पंचायत समितीचे अधिकारी यांनी संबंधित आंदोलनकर्त्यांशी चर्चा करून HANDA MORCHA मागे घेण्याची विनंती केली. मात्र गावात सुरळीत पाणीपुरवठा होईपर्यंत आंदोलन करणार असल्यावर ग्रामस्थ ठाम राहिल्यामुळे अधिकाऱ्यांची मध्यस्थी अयशस्वी ठरली. News bureau, KASMADE update, Malegaon.